जय श्रीमाताजी मॅम.
जय श्रीमाताजी. असंच झालं एक दिवस.
आपण आपल्या शाळेचं नाव सांगा मॅम.
माझ्या शाळेचं नाव आहे होरायझन इंग्लिश मीडियम स्कूल. अभिनवचं एक ब्रांच आहे.
अच्छा, आपल्या शाळेमध्ये सहजयोग केव्हापासून सुरुवात झाली?
तर आता गेले 5 एक वर्ष आपण सहसा 3 वर्ष तर झालीच झाली.
हां, मुलांचं आपलं कुठल्या दिवशी सुरू झाला?
गुरुपौर्णिमेच्या दिवशी.
आता हा आजचा जो प्रोग्राम आला.
आजचा हा तिसरा गुरुपौर्णिमा आपण इथे माताजींबरोबर साजरा करतोय आणि खूप काही आशीर्वाद आहेत शाळेला, खूप काही प्रोग्रेस झाला आहे शाळेचा आणि 100% रिझल्ट लागत आहेत दरवर्षी आणि मजा येते. श्री माताजी आमचं सगळ्या काही इच्छा पूर्ण करतायत. आणखीन एक छोटासा एक अनुभव सांगते. म्हणजे आम्हाला मी काहीतरी कामानिमित्त बाहेर गेले आणि गाडीतनं पेट्रोल टप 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 गळायला लागलं आणि मला खूप टेन्शन आलं की आता ही गाडी न्यायची कशी. पण ज्या क्षणी मी गाडी स्टार्ट केली, मी मेकॅनिकला फोन केला तर तो म्हणला नाही, गाडी तुम्ही स्टार्ट केल्यानंतर काय पेट्रोल गळणार, तुम्ही माझ्यापर्यंत नक्की येऊ शकाल. बरोबर मेकॅनिकपर्यंत गेले. पण त्या दिवसापासून मी असं ठरवलं की मी गाडीला बंधनं द्यायला लागली आणि त्या दिवसापासून माझ्या गाडीला कधीच काहीच झालं नाहीये. मी माझ्या म्हणजे कितीही गर्दी असो, मला ती बरोबर वाट मिळत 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 मी बरोबर शाळेत वेळेत पोचते. आतापर्यंत मी कधी लेट झालेली नाहीये. तर असेच छोटे छोटे मोठे मोठे असे खूप काही अनुभव आलेले आहेत. तर श्री माताजींबरोबर आम्ही जॉईन झालो आणि कनेक्ट झालो आणि श्री माताजी आता आमची काळजी घेतात. आता मी काही काळजी करत नाही. <laughs>
बरं, तुमच्या शाळेची इन्क्रीमेंट कधी वाढली?
मला वाटतं आपण सुरू केल्यानंतर आमचं इन्क्रीमेंट होत गेलं आणि काही लोकांची जी अगदीच कमी होतं किंवा काय होतं, तर शाळेला अचानक असं वाटलं की नाही नाही, मागच्या ज्या लोकांचं राहिलेलं आहे त्यांचं आपण वाढवायला पाहिजे आणि अचानक एकदम मोठी इन्क्रीमेंट झाली आणि सगळ्या टीचर्स खुश झाल्या आणि आता शाळेचा पण प्रोग्रेस, मुलंही वाढलेली आहेत, त्यामुळे आता आम्ही हळूहळू प्रोग्रेस चालू केलेला आहे आणि श्रीमातांचा आशीर्वाद आहेच. <laughs>
आणि अजून शाळेमध्ये तुमचा जो ह्या वर्षीचा रिझल्ट होता तर किती मुलं डिस्टिंक्शनमध्ये आली ते सांगाल का?
डिस्टिंक्शनमध्ये तर मला वाटतं 30 एक मुलं डिस्टिंक्शन, पण 90% वरती अशी 5 मुलं गेली आहेत आमची. आत्तापर्यंत एवढी 5 मुलं गेली नव्हती, 2 एखादा असं जायचं, पण यावेळी 90% पुढे जवळजवळ 5 एक मुलं आहेत, 30 मुलं 70% पुढे आहेत आणि अगदी 2-4च म्हटलं तरच त्यांनाच काहीतरी 54 आणि 59% असे आहेत. बाकी सगळ्यांना कोणीही नापास झालं नाही आहे आणि सगळ्यांनी आनंदात मेडिटेशन वर्षभर केलं पण दहावीच्या मुलांनी, आणि त्याच्यामुळे पूर्ण शाळेने केलं, पण रेग्युलर करणारे हे दहावीचे मुलं आहेत रोज.
म्हणजे पूर्ण शाळेने केलंच आहे पण आणि जे सीमा मॅम जे क्लास त्यांचे टीचर आहे त्यांनी काय मेहनत घेतली सहजयोगांची ते पण सांगा.
ते रोज सकाळी मेडिटेशन घेतात, सहजयोगचं मेडिटेशन घेतात, बंधनं घेतात त्यांच्या वर्गासाठी काही एक्स्ट्रा काही करता आलं किंवा एक्स्ट्रा क्लासेस घेता आले तर त्यांनी तेही घेतले, पण ती वेळ ते सगळं जमवून आणणाऱ्या श्रीमाताजी आहे. तर thank you so much श्रीमाताजी, तुम्हाला पण thank you <laughs> आणि सगळ्यांना thank you. आणि उमा मॅडम इथं येऊन आमचं म्हणजे हे उमा मॅडमच्यामुळे इथे चालू झालं. आज गेले पाच किती 3, 4, 5 वर्ष तर नक्कीच झाली, त्या 3 वर्षाचा हे झालं लॉकडाऊनच्या आधी एक घेतलं आणि त्याच्यानंतर जे चालू झालं तर आमच्या शाळेने हे चालू ठेवणार आहे.
ती लॉकडाऊनच्या आधी एक आपण एक घेतला होता.
मी रिटायर झाले तरी त्यांना सांगणार आहे की हे चालू ठेवा.
Thank you so much.
<laughs> Thank you.
आणि हे करता करविता फक्त श्रीमाताजी, आम्ही फक्त आणि फक्त माध्यम आहोत. तसंच तुम्ही पण माध्यम बना आणि इतर शाळांसाठी पण एक छोटा व्हिडिओ आपण पुढच्या वेळेला बनवूया की ह्याच्यामध्ये पण सांगा की जे बाकीचे शाळेचे प्रिन्सिपल आहेत त्यांना पण तुम्ही एक व्हिडिओ आपण बनवूया आणि त्यांना पण आपण फॉरवर्ड करूया की नक्कीच त्यांना फॉलोअपसाठी तुम्ही प्रेरित कराल.
नक्कीच, डेफिनेटली डेफिनेटली ऑफकोर्स. चालेल, ठीक आहे, नक्की नक्की. आणि फॉलोअप आम्ही घेतला, आठवड्यातनं एकदा येऊन हे लोक सगळे फॉलोअप घेतात.
आणि आज त्यांच्या शाळेतला स्टुडंट लोकांचं एक्झाम असून सुद्धा आज एक छोटीशी गुरुपौर्णिमाची जणू काही पूजाच झाली. आणि
आणि हो, आणि आरती झाली, सगळं झालं आणि टाइमात सगळं चालू झालेलं आहे. <laughs> कोणालाही कशासाठी थांबायला लागलं नाही.
Thank you so much.
Thank you so much. Thank you.
Jai Shri Mataji.
Jai Shri Mata.
Jai Shri Mataji.